Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, योग्य वेळ येऊ दे, मी तुला कधीही रिकाम्या हाताने ठेवणार नाही. आज ज्या क्षणाला तू माझी प्रार्थना केली आहेस त्या क्षणापासून तुझी आर्थिक समस्या संपवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुला तेव्हाच ते प्रदान करतं जे तुला हवं आहे. बाळा, पुढे जा, प्रयत्न कर, तुला यश नक्कीच मिळणार आहे. तुमची योग्यता काय आहे हे मी तुमच्याही पेक्षा अधिक जाणतो, तेव्हा प्रयत्न करत राहा. प्रयत्नात यश देणारा तुमचा देव तुमच्यासोबत आहे. अधिक प्रयत्न केल्यास तुम्ही यशस्वी ठरणार हे नक्की. तुम्ही पुढील काळात जिंकणार आहात, कारण जे काही शत्रू तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करत आहेत ते देखील तुम्हाला आता उंच जाताना पाहून खूप काही लज्जास्पद करतील आणि त्यांना असे वाटू लागेल की तुम्ही केलेले प्रयत्न हे यशस्वी ठरत आहेत आणि ते देखील तुमचा पाठलाग करतील, तुमची प्रगती पाहतील आणि तुमच्यासोबत येण्याचा प्रयत्न करतील. मला माहीत आहे शत्रूसोबत असण्याचा धोका तुम्हाला पत्करायचा नाही, पण ते शत्रू नाही तर तुमचे मित्र बनतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण ते खरे आहे. बाळा, कधीकधी काही लोकांना तुम्ही शत्रू मानता, पण तेच तुमच्यासाठी प्रगतीचा दरवाजा खुलणारे ठरू शकतात. तेव्हा पुढे जा, प्रगती होणार आहे निश्चितच. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुझ्या मनात समाधान हवे आहे, आनंद हवा आहे, तुझ्या कुटुंबातील प्रेम हवे आहे, ते बोल हवे आहेत आणि तुला त्या हृदयस्पर्शी भावना हव्या आहेत. तर तू सतत माझ्यासोबत आहेस आणि तुझ्या कुटुंबातील प्रेम, आपुलकीची भावना आणि काही प्रेमाचे बोल तुझ्यासाठीच आहेत. कोणी तुझा कितीही विरोध केला तरी देव तुझा विरोध करत नाही आणि देव तुझ्या मार्गाने तुझ्यासाठी ते सर्व काही दाखवतो जे तुला हवे आहे. तुझ्यावर प्रेम करणारी खूप काही मंडळी आहेत. त्यांचा धीर आणि त्यांची आशीर्वादाची सावली सतत तुझ्यासोबत असेल. तू ज्यांच्यावर प्रेम करतोस तेही तुझ्यासोबत असतील. तुझ्या कुटुंबातील सदस्य तुझ्यासाठी माझ्याकडे निरंतर प्रार्थना करतात. देव म्हणतात, बाळा, आता वेळ आली आहे कधीही घाबरून न जाण्याची आणि स्वतःसाठी उभे राहण्याची. कधीकधी तुम्ही स्वतःला एकटे मानता, पण मी तुमच्यासोबत आहे हे तुम्ही विसरता. अगदी त्या काठोकाठ क्षणालासुद्धा जेव्हा तुम्ही घाबरलेले असता, काही क्षणाला तुम्हाला निर्णय घेण्यात अक्षमता वाटते, त्यावेळेस माझे नामस्मरण करा, चिंतन करा आणि मी तुम्हाला कुठेतरी दिसून येईल किंवा तुमच्या मनातून मी तुमच्यासोबत असेल आणि तुम्हाला उत्तर देईल. बाळा, वाऱ्यासारखे तुझे सर्व काही प्रश्न तुझ्यापासून दूर जातील आणि तुला सुखाचा वारा, आनंदाचे क्षण.
प्रदान करतो आणि तुझ्या भविष्याला सुरक्षित करतो. अरे माझ्या प्रिय बाळा, कशाला त्या लोकांच्या विचारांना पुढे आणतोस, कारण ते तुझ्यासाठी निरंतर नकारात्मक विचार करतात. कधीकधी तू स्वतःचा विचार करणे सोडून देऊन त्या अशा लोकांचा विचार करत बसतोस जिथे तुला नकारले आहे, जिथे तुला मनाला वेदना दिल्या गेल्या आहेत आणि जिथे तुझ्यासाठी निरंतर त्रासच आणि त्रासच मिळाला आहे. अशा लोकांपासून लवकरच दूर करणारे आशीर्वाद मी तुला प्रदान करतो. तुझ्या बुद्धीत ते सर्व काही येईल आणि तू त्या लोकांना प्रत्यक्षात ओळखू शकशील इतकी क्षमता मी तुला प्रदान करतो. कोणीही तुझे यापुढे वाईट करू शकणार नाही, कारण तू देवाचा पुत्र आहेस. तू आशीर्वादित बाळ आहेस. तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. मला माहीत आहे की कोण तुझा विरोध करतं आणि कोण तुला नकारात्मकतेने भरू पाहतं. त्यांच्या वेदना, दुःख आणि त्रास पाहण्यासाठी तू मात्र तयार नाहीस, कारण तू त्यांना आपले मानतोस, पण ते तुला आपले मानत नाहीत. बाळा, अशा लोकांपासून निरंतर दूर राहण्यासाठी मी आज तुला आशीर्वादाने भरतो, तुझी ऊर्जा वाढवतो आणि तुला एक अशा बाळांमध्ये तुझा विचार नेतो जिथे तुझ्यासाठी चांगले विचार करणारे सोबत असतील. तुझी प्रार्थना मी ऐकली आहे. तुला मी कधीही दुर्लक्षित करत नाही, तर तुला आशीर्वादित घोषित करतो. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर तुझा विश्वास आहे का? जर असेल तर आत्ताच होय म्हण आणि माझे वचन ऐकत राहा, कारण ते तुझ्यासाठीच आहेत. माझे बोल ऐकत राहा. या संदेशातून मी तुझ्यापर्यंत येतो आणि तुझ्या सर्व काही समस्या दूर करतो. देव म्हणतात, योग्य वेळ येऊ दे, मी तुला कधीही रिकाम्या हाताने ठेवणार नाही. आज ज्या क्षणाला तू माझी प्रार्थना केली आहेस त्या क्षणापासून तुझी आर्थिक समस्या संपवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. हे संपूर्ण ब्रह्मांड तुला तेव्हाच ते प्रदान करतं जे तुला हवं आहे. बाळा, पुढे जा, प्रयत्न कर, तुला यश नक्कीच मिळणार आहे. तुमची योग्यता काय आहे हे मी तुमच्याही पेक्षा अधिक जाणतो, तेव्हा प्रयत्न करत राहा. प्रयत्नात यश देणारा तुमचा देव तुमच्या सोबत आहे. अधिक प्रयत्न केल्यास तुम्ही यशस्वी ठरणार हे नक्की.
तुम्ही पुढील काळात जिंकणार आहात, कारण जे काही शत्रू तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करत आहेत ते देखील तुम्हाला आता उंच जाताना पाहून खूप काही लज्जास्पद करतील आणि त्यांना असे वाटू लागेल की तुम्ही केलेले प्रयत्न हे यशस्वी ठरत आहेत आणि ते देखील तुमचा पाठलाग करतील, तुमची प्रगती पाहतील आणि तुमच्यासोबत येण्याचा प्रयत्न करतील. मला माहीत आहे शत्रूसोबत असण्याचा धोका तुम्हाला पत्करायचा नाही, पण ते शत्रू नाही तर तुमचे मित्र बनतील. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण ते खरे आहे. बाळा, कधीकधी काही लोकांना तुम्ही शत्रू मानता, पण तेच तुमच्यासाठी प्रगतीचा दरवाजा खुलणारे ठरू शकतात. तेव्हा पुढे जा, प्रगती होणार आहे निश्चितच. देव तुझ्यासाठी लवकरच दरवाजा उघडणार आहे, जो आजपर्यंत तुमच्यासाठी काही कारणांमुळे बंद दिसत होता. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुला असे वाटत असेल की काही गोष्टींना उशीर लागत आहे, ते माझ्यापर्यंत का पोहोचत नाही? तुम्ही केलेल्या सुरुवातीसाठी देव तुम्हाला आशीर्वाद देईल का आणि तुम्ही पुढे जाल का, असे अनेक प्रश्न तुमच्या मनाला भेडसावत आहेत. तुझी परिस्थिती आणि तुझ्या मनातील सर्व काही विकल्प संकल्प मी जाणत आहे. माझ्या बाळा, तुझ्या मनाला माझ्या व्यतिरिक्त कोणीही ओळखू शकत नाही आणि तुझ्या अंतर्मनात या क्षणाला देखील काय सुरू आहे हे फक्त तुझ्या देवाव्यतिरिक्त कोणीही जाणू शकत नाही. तुझा परमेश्वरावर किती विश्वास आहे? जर तुझा परमेश्वरावर, माझ्या शक्तीवर प्रचंड विश्वास आहे तर होय देवा, माझा तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे असे टाईप कर. बाळा, मी तुला कधीही एकटा सोडणार नाही, कारण तू माझा धैर्यशाली आणि शक्तिमान बाळ आहेस. कारण ती शक्ती जी शत्रूंना ओळखते आणि त्या शत्रूंना हरवण्याची शक्ती ठेवते, अशी शक्ती मी तुला प्रदान करतो. वेळीच तुला सावध करतो आणि तुझी ऊर्जा वाढवतो. माझ्या प्रिय बाळा, एवढे काम कर, कारण जर तू एवढे काम केलेस तर तू सक्षम होशील, तुझी शक्ती वाढेल, तुझा आनंद वाढेल. माझ्या प्रिय बाळा, मनात काहीही असे दुःख ठेवू नकोस की जे तुला मिळाले नाही. तुझ्या इच्छा अपेक्षा मी जाणतो आणि तुला आशीर्वादित बाळ घोषित करतो. देव म्हणतात, अरे बाळा, असे कित्येक वेळा घडले असेल की तू जो काही नकारात्मक विचार करत आहेस ते खोटे झाले असेल, कारण त्यासाठी मी तुझ्या पाठीशी उभा असेल. बाळा, घाबरू नको, मी तुला पाहत आहे. तुझ्या निर्णयात मी सोबत आहे. तुझ्या वेदना हरण करणारे आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवत आहे. देव म्हणतात, अरे बाळा, असे कित्येक वेळा घडले असेल की तू जो काही नकारात्मक विचार करत आहेस ते खोटे झाले असेल, कारण त्यासाठी मी तुझ्या पाठीशी उभा असेल. बाळा, घाबरू नको, मी तुला पाहत आहे. तुझ्या निर्णयात मी सोबत आहे. तुझ्या वेदना हरण करणारे आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवत आहे. तू सतत ऊर्जावान राहावा, तू आनंदित असावा आणि तू तुझ्या कुटुंबासोबत सुखी असावा, यासाठीच तुझे जे काही प्रयत्न चालू आहेत त्यात तुला यश मिळणार आहे. तुला पारखणारा तुझा देव आज तुझ्या समोर आहे. तू माझ्या चरणाशी नतमस्तक आहे. तू नामस्मरण करतोस, तू ध्यानधारणा करतोस, मग तुझ्या मनातली पवित्रता वाढी लागेल. तू जर ज्या काही अपेक्षा करत आहेस त्या पूर्ण होण्यासाठी योग्य वेळ निश्चित केल्या जात आहे. जर तुझा देवावर संपूर्ण विश्वास आहे तर धीर धर, संयम ठेव. तुझ्या मार्गात सर्वात चांगल्या काही गोष्टी मी पाठवणार आहे. देव म्हणतात, बाळा, या सुंदर जीवनरूपी प्रवासात मी सतत तुझ्या सोबत आहे. तू त्या सर्व काही दिशांना जाऊ शकतोस जिथे तुला पोहोचायचे आहे. माझ्या प्रिय बाळा, कधीकधी तुझ्या कलागुणांना व्यक्त करण्यासाठी तुला कुणासमोर हात पसरावे लागणार नाहीत, तर आपोआप तू माझ्या आशीर्वादाने, चमत्काराने अशा ठिकाणी पोहोचवला जाशील जिथे तुझे योग्य धाडस आणि ते सर्व काही निर्णय कार्य करणार आहे आणि तुझ्या कलागुणांना वाव देखील मिळणार आहे. तुझ्या भाग्यात काही चमत्कार लिहत आहे, ते आनंदाने स्वीकार कर. अंधारातूनही तुझ्यासाठी मार्ग दिसू लागेल. तुला आता ती वाट दिसू लागेल, कारण मी ती तुला दाखवत आहे. बाळा, कधीकधी शक्तीपेक्षा युक्तीही कार्य करतात. कधीकधी तुम्ही तुमच्या प्रश्नांमध्ये इतके गुरफटलेले असता की मी तुमच्यासमोर उत्तर देऊनही तुम्हाला ते दिसत नाही. पण मी सांगतो की तुम्ही त्याकडे लक्ष पुरवावे आणि अधिक आशीर्वादित व्हावे. जर कधीकधी तुम्हाला असे वाटते की माझा वेळ इथे निरर्थक गेला आहे, तर तसे काही नाही. त्या ठिकाणाहून सुद्धा तुम्ही काहीतरी शिकले आहे. तुमच्या ते सोबत असेल, कारण त्यात देवाचा आशीर्वाद असेल. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्ही मागित असलेले आशीर्वाद अगदी तुमच्या जवळ देखील असतात, पण तुम्ही त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले असते, त्यामुळे तुम्हाला ते दिसत नाही. पण तुमचा देव तुम्हाला त्यापर्यंत पोचवतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमचा संयम देखील वाढवतो. जर तुम्ही संयमाने पुढे जाल तर तुमच्यासमोर ते सर्व काही असेल जे तुम्हाला हवे आहे. प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते.
प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. देवाने तुमच्यासाठी दरवाजे उघडण्याचे ठरवले आहे. ते आनंद येणार आहेत ज्याची प्रतीक्षा तुम्ही करत आहात. जर तुम्ही काही गोष्टींच्या प्रतीक्षेत आहात की दरवाजे उघडावे, आशीर्वाद मिळावे, तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करण्यास तत्पर आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा जयघोष कमेंट्समध्ये करायला विसरू नका. देव तुमच्या दुःखांना, तुमच्या त्रासांना अलगद तुमच्यातून दूर करेल. देवाची प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार होते. जेव्हा देव तुमच्या बाजूने कार्य करतात तेव्हा अद्भुत आणि आश्चर्यकारक चमत्कार घडू लागतात. देवाची उपासना सुरू ठेवा, नामस्मरण सुरू ठेवा आणि भक्तीत कधीही अंतर करू नका. भक्त जी इच्छा करतात ते देव पूर्ण करण्यासाठी कुठल्याही क्षणाला आशीर्वादित करतात. याचा अनुभव लवकरच घेणारे तुम्ही असाल, कारण देव तुमची निवड करून तुम्हाला संदेश पाठवतात की घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी शक्तीवर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे, श्रद्धा आहे आणि भक्तीने अंतःकरणातून स्वामी संदेश ऐकत आहात तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रियजनांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. स्वामी भक्तीत अधिकाधिक लोक जोडले जावेत, स्वामींचे भक्त अधिकाधिक निर्माण व्हावेत, कारण स्वामी भक्तीत जे कोणी जोडल्या जातील त्यांच्या मनावरील ताण कमी होईल, संघर्ष कमी होताना ते अनुभव करतील, सेवा करतील आणि सेवेतून अनुभव येऊ लागतील. देवांचे कार्य करण्यास तुम्ही जर तयार असाल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. एक लाईक तुमचा अधिक इतरांपर्यंत हा संदेश पोहोचवण्यासाठी मदतीचा असेल, तेव्हा एक लाईक अवश्य करा. स्वामी संदेश ऐकत राहा. तुमच्या जीवनातून संकटे, त्रास आणि सर्व काही त्रासदायक निघून जावो आणि तुम्हाला सुख, आनंद भरभराट प्राप्त हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.